नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे माझ्या शेतकरी बांधवांसाठी. महाराष्ट्र शासनाने आणलेले आहे महाविस्तार-ए.आय. ॲप, शेतकऱ्यांसाठी डिजिटल मित्र. त्याच्यावर कीडनाशक व संपूर्ण योजनेचा लाभ कसा घेता येईल शेतकऱ्यांना याची संपूर्ण माहिती आहे. चला मोबाईल स्क्रीनवर त्याची संपूर्ण माहिती घेऊया. चला सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, प्ले स्टोअरवर येऊन AI apps हे टाईप करून ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन, सर्वात प्रथम महत्त्वाचं काम म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करायचं आहे. या ठिकाणी बघा, आपलं व संपूर्ण सर्वात प्रथम वरी नाव टाकायचं आहे, वरी आपला मोबाईल नंबर आणि नाव टाकायचं आहे, नाव आणि मोबाईल नंबर, आणि आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर आपलं गाव, जे गाव आहे ते गाव निवडायचं आहे. ते गाव निवडल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन सक्सेसफुल सबमिट करायचं आहे. ते झाल्याच्या नंतर आपल्याला ॲपमध्ये येऊन लॉग इन करायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून OTP या ठिकाणी रखान्यात भरून OTP येणार आहे आपल्याला. OTP आल्याच्या नंतर आपल्याला GPRS location द्यायचं आहे. लोकेशन दिल्याच्या नंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, ॲपमध्ये लॉग इन झालेले आहोत आपण. ही ॲप्लिकेशन सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी आहे. तुम्हाला ही ॲप्लिकेशन तुमचं संपूर्ण काम, तुमच्या शेतीचं काम, तुमच्या जमिनीला खत किती लागतो त्याची संपूर्ण माहिती, तुमच्या पिकाला कोणता रोग आहे, कोणतं औषध वापरावं याची संपूर्ण माहिती आणि DBT farmer या वेबसाईटमधून आपलं अर्ज केला आहे त्याची स्थिती संपूर्ण माहिती या ॲपहून आपल्याला कळणार आहे. त्यामध्ये आपले पीक कोणतं आहे, त्याला खत किती लागणार आहे याची संपूर्ण माहिती या ॲपमध्ये आहे. आणि हे ॲप AIच्या माध्यमातून बनवण्यात आलेलं आहे. तुम्ही याला एक प्रश्न विचारला तर लगेच उत्तर मिळून जाईल शेतकरी मित्रांनो. त्याची संपूर्ण माहिती या ॲपमध्ये ॲड करण्यात आली आहे. तुम्हाला कोण्याही योजनेची माहिती जर विचारायची असेल तर या ॲपमध्ये लॉग इन करा आणि सविस्तर विचारा. आणि तुम्हाला शेतीचं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर तुम्हाला या ॲपची अत्यंत आवश्यकता आहे. एका एका एकरला खत किती लागतो व त्याची संपूर्ण माहिती आणि आपल्या जिल्ह्यातील बाजारपेठेमध्ये भाव काय आहे, सध्या आपल्या पिकाचे भाव काय आहेत ते संपूर्ण जाणून घेण्यासाठी हे ॲप्लिकेशन महत्त्वाची ठरणारी आहे.
शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही ॲप्लिकेशन महाराष्ट्र शासनाने आणली आहे. AI विस्तार AI app आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यानंतर त्याला लॉग इन करा आणि सविस्तर माहिती, संपूर्ण माहिती घेऊ शकाल. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर संपूर्ण माहिती आपल्याला मिळणारी आहे. कुठेही जायची गरज नाही. तुम्ही अर्ज केला असाल तर त्या अर्जाची संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. याची दक्षता घेतली पाहिजे. आणि आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. त्याची संपूर्ण माहिती आपल्याला कृषी विभागाची संपूर्ण माहिती ह्या ॲपमध्ये देण्यात आली आहे. ती ॲप्लिकेशन कशी वापरायची ते संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये देण्याचा मी एक प्रयत्न केला आहे. सर्वात प्रथम आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. पहा मित्रांनो, संपूर्ण भाव आपल्या बाजारपेठेमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये भाव आवक किती आहे, त्याचा भाव काय आहे, संपूर्ण या ठिकाणी निवडून चेक करता येणार आहे. तुम्हाला कोण्याही पिकाचा भाव अत्यंत 2 मिनिटांमध्ये तुम्हाला कळणारा आहे. आणि तुम्हाला डीलरचे कॉन्टॅक्ट नंबर पण या ॲपमध्ये मिळणार आहेत. तुम्हाला कोणती खरेदी करायची असेल अवजाराची तर त्याची लिस्ट या ठिकाणी अपलोड करण्यात आली आहे. त्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन ही ॲप डाउनलोड करा आणि आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता मित्रांनो, संपूर्ण माहिती या बघा या ठिकाणी DBTवर जायचं आहे. कोण्या योजनेला काय लागते डॉक्युमेंट, संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. पहा मित्रांनो, तुम्हाला कोण्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. तुम्हाला एका क्लिकवर माहिती मिळणार आहे. आता आपण DBT log in करायचे आहे. DBT log in केल्याच्या नंतर या ठिकाणी अर्जाची स्थिती संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्याची लिंक ह्या ॲपमध्ये देण्यात आली आहे. संपूर्ण माहिती व्यवस्थित पाहून या ॲपमध्ये लॉग इन करा आणि तुम्हाला उत्पन्न वाढवण्याचे चान्सेस आहेत. सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला डीलरचे कॉन्टॅक्ट नंबर, तुम्हाला जर कोणती मशीन खरेदी करायची असेल तर त्याचे कॉन्टॅक्ट नंबर पण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.